नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री म्हणून आतिशी मार्लेना आज शपथ घेणार आहे. त्यांच्यासोबत इतर पाच मंत्री सुद्धा शपथ घेणार असून जुन्या निष्ठावंत मंत्र्यांनाच पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर आपच्या विधिमंडळ पक्षाने आतिशी सिंह मार्लेना यांची नेता म्हणून निवड केली. नायब राज्यपाल विनय कुमार सक्सेना यांनी त्यांना शनिवारी शपथ घेण्यासाठी पाचारण केले. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असलेल्या सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी नेहमीच भाविकांची मोठी रांग लागल्याचं पाहायला मिळतं. अशातच येत्या नवरात्रोत्सवात देशभरातून लाखो भाविक वणी येथे येतात. या काळात भाविकांची मोठी संख्या पाहता त्या पार्श्वभूमीवर सप्तशृंग निवासिनी ट्रस्टने महत्वाचा निर्णय घेतलाय. यंदाही तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दरम्यान नऊ दिवसांसाठी मंदिर चोवीस तास खुले राहणार आहे. नवरात्रोत्सव काळात देवीच्या दर्शनासाठी भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता भाविकांच्या सुलभ दर्शनासाठी संघटनेकडून हा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईतील धारावीत तणाव निर्माण झालाय. dharavi असलेल्या एका धार्मिक स्थळाचा अनधिकृत भाग तोडण्यावरून वाद निर्माण झालाय. हा अनधिकृत भाग तोडण्यास विरोध दर्शवत शेकडो नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. त्यामुळे धारावीत पोलीस बंदोबस्त वाढवलाय. संतप्त नागरिकांनी मुंबई मनपाच्या वाहनांची तोडफोड केली आहे. वाहनांच्या काचा फोडल्या गेल्या आहेत. तणावाची परिस्थिती पाहून पोलीस दलाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत. या प्रकरणी खासदार वर्षा गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन दिलं होतं. दरम्यान लोकांच्या विरोधामुळे मनपाच्या पथकाने तूर्त कारवाई थांबवली आहे. रविवारी लोकल प्रवासाचे नियोजन करत असाल तर तुमच्यासाठी महत्वाची बातमी आहे. मध्य पश्चिम आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे रविवारी घराबाहेर पडण्याआधी लोकलचं वेळापत्रक तपासा आणि नियोजन करूनच घराबाहेर पडा. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागाच्या वतीने रविवारी बावीस सप्टेंबर रोजी विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामे करण्यासाठी उपनगरीय रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. शनिवारी मध्यरात्री बारा पासून ते सकाळी दहा पर्यंत तब्बल दहा तासांचा मोठा ब्लॉक पश्चिम रेल्वेवर असणार आहे. त्यामुळे रविवारी लोकल विलंबाने धावण्याची शक्यता आहे. गणपतीच्या दहा दिवसात तर लालबागच्या राजाच्या दरबारात भक्तांची प्रचंड गर्दी असते. दररोज लाखो भाविक राजाचे दर्शन घेतात, तितकेच भरभरून दानही आपल्या राजासाठी अर्पण करतात. दहा दिवसांमध्ये राजाच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या इतकी प्रचंड असते की अनेकदा गर्दीवर नियंत्रण मिळवता येत नाही. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात लालबागच्या राजाला पाच कोटी पासष्ट लाख नव्वद हजार रोख रुपये दान करण्यात आले आहेत. ही केवळ रोख रक्कम आहे. सोने चांदी ही मोठ्या प्रमाणात भक्तांकडून दान करण्यात आले आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.